कन्नड तालुक्यातील सारोळा येथे Venuganga foundation, Rotary Club of Chhatrapati Sambhajinagar पूर्व व ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारोळा येथे सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. त्यासोबतच वृक्षारोपण उपक्रमही राबवण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी समस्त ग्रामस्थांनी, ग्रामपंचायतने विशेष सहकार्य केले व श्रमदान केले. या प्रसंगी या कार्यक्रमास प्राध्यापक डॉक्टर धनाजी जाधव, कुलसचिव, महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ, राजेंद्र धोडपकर, अधीक्षक अभियंता व सदस्य सचिव, गोदावरी marathwada पाटबंधारे विकास महामंडळ, निवृत्ती गजभारे, अध्यक्ष, रोटरी क्लब ऑफ जयश्री चव्हाण, शिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद, रावसाहेब बावस्कर, सहाय्यक प्राध्यापक, महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ, ग्रामसेवक अशोक काळे, सरपंच सविता जगन्नाथ जंगले सह ग्रामस्थ गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी आलेल्या अतिथींचे सत्कार सन्मान करण्यात आला, तसेच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. या प्रसंगी ज्येष्ठ आई वडिलांचा देखील सत्कार करण्यात आला. गावातील ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांनी चार दिवसापासून मेहनत घेत श्रमदान करून गावात स्वच्छता अभियान आणि शाळेचे स्वच्छता अभियान, रंगरंगोटी केली, नंदावन केले. या प्रसंगी गावातील विद्यार्थी, महिला, भगिनी, ग्रामस्थ, गावातील आजी माजी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
आणि रोटरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने आज सारोळा या ठिकाणी विद्यार्थ्यांना विविध साहित्य, त्याचप्रमाणे शाळेला कॉम्प्युटर देण्यात आले. खरं म्हणजे ज्या वेणुगंगा फाउंडेशनचे जे बावस्कर सर आहेत, दोघेही बंधू हे, यांचा आम्ही धन्यवाद करतो, कारण ते माजी विद्यार्थी या ठिकाणी होते. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी एक संकल्पना केली होती, माजी विद्यार्थ्यांचा मेळावा. या दृष्टिकोनातून सात नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबर आम्ही माजी विद्यार्थी यांचा मेळावा चौदा नोव्हेंबरला आयोजित केला होता आणि त्या अनुषंगाने बावस्कर सर माझ्याकडे आले होते. त्यांनी मला ही सतरा तारीख दिली होती. आज खूप आनंद झाला की माजी विद्यार्थी शाळेसाठी धडपड करत आहेत. आमच्या प्रत्येक जिल्हा परिषदच्या शाळेसाठी जर माजी विद्यार्थ्यांनी असं सहकार्य केलं तर आमची गुणवत्ता तर चांगली आहे, भौतिक सुविधा पण यापुढे चांगल्या होतील आणि सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद.
आज ग्रामपंचायत सारोळा येथे वेणुगंगा फाउंडेशन आणि रोटरी क्लब अ, छत्रपती संभाजीनगर पूर्व यांच्या आणि ग्रामपंचायत सारोळा यांच्या संयुक्त विद्यमाने अ, जिल्हा परिषद शाळा येथे साहित्य वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. या ठिकाणी रोटरी क्लब यांच्याकडून चार संगणक आणि विद्यार्थ्यांना वह्या व अ, पुस्तकं देण्यात आले. याचप्रमाणे वेणुगंगा फाउंडेशन यांच्यातर्फे स्कूल बॅग आणि मुलांना वह्या व पेन देण्यात आले. आज हा कार्यक्रम होणार यासाठी आमच्या ग्रामपंचायतच्या सर्व सदस्य आणि गावातील तरुण मित्रमंडळींनी आठ दिवसापासून खूप परिश्रम घेतले. या जिल्हा परिषद शाळेला रंगरंगोटी करणे आणि या परिसरात स्वच्छता आणि वृक्ष लागवड करणे, तसेच या ठिकाणी झाडांना कुंड्यासुद्धा बसवण्यात आलेल्या आहेत. आजच्या या कार्यक्रमासाठी संपूर्ण गावातून प्रत्येकी एक हजार रुपयेप्रमाणे अ, लोकवर्गणी लोकांनी दिली होती आणि त्यातूनच हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे गावातील आणि आमच्या ग्रामपंचायतच्या सर्व संचालक मंडळानं या कामासाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे आणि श्रमदानसुद्धा केलेलं आहे.